मी कीर्ती DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण आषाढी एकादशीपासून जो चातुर्मास सुरू झालेला आहे त्याच्यामध्ये केली जाणारी अगदी छोटी छोटी व्रत कशी करायची आणि त्याचं उद्यापन कशा प्रकारे करायचं ती माहिती पाहणार आहोत. क्रमांक एक, हळदी कुंकू व्रत आहे. पाच जणी सुवासिनींना हळदी कुंकू लावणे आणि उद्यापन आहे पाच जणींना जेवायला सांगणे आणि ब्लाऊज पीसने ओटी भरून हळदी कुंकवाचा पितळीचा करंडा दान देणे. क्रमांक दोन, देवापुढे हळदी कुंकवाचे स्वस्तिक काढणे. यामध्ये आपण पाटावरती हळदी कुंकवाचे स्वस्तिक काढून गंध अक्षदा फूल वाहून आणि उद्यापन आहे ब्लाऊज पीसाने ओटी भरणे आणि लाल पिवळ्या खणा नारळाने ओटी भरणे आणि जेवणास सांगणे. क्रमांक तीन व्रत आहे दीपदान व्रत. याच्यामध्ये देवापुढे रोज आपल्याला शुद्ध तुपाचं निरांजन लावायचं आहे आणि उद्यापन आहे ती निरांजन पितळीची किंवा चांदीची आपण इथे यथायोग्य दान देणे आणि शिधा देणे मंदिरामध्ये. क्रमांक चौथा, सूर्यचंद्र व्रत. देवापुढे रांगोळीने पाटावरती सूर्य व चंद्र काढणे आणि रोज त्याची पूजा करणे आणि उद्यापन आहे मंदिरामध्ये कपडे, टॉवेल व टोपी देऊन शिधा द्यावा आणि नमस्कार करावा. नंतर क्रमांक पाच आहे गणपती दुर्वा व्रत. गणपतीला रोज दुर्वा वाहणे आणि शक्य असल्यास रोज पाच मोदकांचा नैवेद्य दाखवणे. उद्यापन आहे चांदीची दुर्वा गणपतीला घरी किंवा मंदिरामध्ये वाहणे आणि शिधा देणे आणि गणपतीला अथर्वशीर्षाचा अभिषेक करणे. नंतर क्रमांक सहा आहे महादेवाचे व्रत. महादेवाची पूजा करणे, रोज बेलपत्र वाहणे, दही भाताचा नैवेद्य दाखवणे आणि उद्यापन आहे चांदीचे बेलपत्र करून अभिषेक करणे आणि शिधा व बेलाचे पान मंदिरामध्ये देणे. क्रमांक सात, नंदी व्रत. नंदीला खिचडीचा रोज नैवेद्य दाखवणे आणि उद्यापन आहे नंदीला अभिषेक घालणे आणि मंदिरामध्ये शिधा दान देणे. क्रमांक आठ आहे रुक्मिणी व्रत. रुक्मिणीला रोज हळदी कुंकू वाहून पूजा करणे आणि उद्यापन आहे रुक्मिणीला वस्त्रदान देणे आणि अभिषेक घालणे. नंतर आहे वाती व्रत. सव्वा लाख वाती वाहणे. यामध्ये आपण सव्वा लाख वाती वाहायच्या आहे, तुपामध्ये भिजवून लावायच्या आहेत आणि पांडुरंगाला कपडे करणे हे याचं उद्यापन आहे. नंतर आहे गाय वासरू व्रत. गाईला सव्वा लाख सरकी आपण इथे खाऊ घालायची आहे आणि सव्वा लाख सरकी ही थोड्या थोड्या प्रमाणामध्ये रोज गाईला लावायची आहे आणि याचं उद्यापन आहे चांदीची गाय किंवा इथे आपण पितळीची गाय मंदिरामध्ये किंवा आपल्याला ज्यांना द्या दान द्यायची असेल त्यांना आपण देणे आणि गाईला रोज नैवेद्य दाखवणे.
क्रमांक अकरा, लक्षपुष्पार्चन व्रत. आपलं जे आराध्य दैवत असेल श्रीकृष्ण, श्रीराम किंवा श्री विष्णू, कुठल्याही देवाला आपण लक्ष फुलं वाहायची आहे आणि आपल्याला विपुल प्रमाणामध्ये जी फुलं मिळेल, पारिजातक, तगर किंवा अन्य कुठलीही फुले आपण यांची लाखोळी आपल्याला देवायला नित्यनियमाने चातुर्मासामध्ये वाहायची आहे. त्याला म्हणतात लक्षपुष्पार्चन व्रत. क्रमांक बारा व्रत आहे सत्पात्री दान. आपण हे व्रत द्वादशीला पण करू शकतो चातुर्मासामध्ये, किंवा चातुर्मासामध्ये शक्य असल्यास रोजही आपण एका धान्याचा नैवेद्य देवाला दाखवायचा आहे आणि याचं उद्यापन आहे मंदिरामध्ये शिधादान देणे. नंतर क्रमांक तेरा आहे तुळशी पूजा तबक दान व्रत. यामध्ये आपण तुळशीची पूजा करताना ज्या वस्तू वापरतो त्या वस्तूचं दान आपल्याला चातुर्मास संपल्यानंतर याचं तबकदान आपल्याला एका सवाष्णीला द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपले हे चातुर्मासातील व्रत आहे. अगदी लहान लहान व्रत आहे, करण्यासारखी आहे, जरूर करा. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद.